पहा आज आपल्या चुलीवरच्या भाकरी, पहा कशा भाकरी वाजते. हे बघा चूल आणि हे बघा भाकरी. हे सगळं प चित्रातच पाहण्यात होतं आपल्याला, आपल्या काय करण्यात आलं नाही, पण आता एवढं करते ना, छान वाटते सगळं, खूप छान एन्जॉय करते मी अगदी. आज रव्याच्या पापड्यासाठी चूल पेटवलेली, तर त्या म्हणलं पेटलेल्या चुलीवर घ्यावा भाकरी करून. बघू शकता भाकरी खरपूस अशी भाजलेली भाकरी, कशाबरोबर खावं अशी वाटते. टोपलं भाकरीचं आणायला विसरले. लोखंडी तवा आहे हा. कसे आहात? नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आज आपल्याला चकल्या करायच्या आहेत. काल बघा लग्नामध्ये बांगड्या भरलेल्या लग्नाच्या, आमच्याकडे सगळ्या गावाला पूर्ण बांगड्या भरतात लग्नामध्ये. तर आता आता आपल्या शाबूच्या चकल्या करायच्या आहेत. आणि मग आपल्याला काय माहिती त्यांची शिदोरी कधी द्यायची. काही ठिकाणी भुत्ती म्हणतात, आमच्याकडे शिजो शिदोरी असं म्हणतात. तर शिदोरी पण करायला आपल्याला जावं लागेल. आज आहे की उद्या आहे ते काय मला कन्फर्म नाही आहे. आपल्याला नवरीला आणायला जायचं आहे. तर आपण आता आज शाबूच्या चकल्या करणार आहे मी. रव्याच्या पापड्याला हे कपडा पलटी केला, असा पलटी केला, त्याच्यावर पाणी मारलं, तीन चार मिनटं थांबलो. आणि हे बघा, हे सावकाश बघा, हे पे कशा पापड्या निघतात. हे बघा भिजल्यावर, हे बघा कपडा भिजला की हे बघा अशा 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 पापड्या निघतात. हे बघा हे अशा पापड्या एकावर एक टाकल्या
मग ते परत पसरायचे ग ही झाल्यावर ती ओल्या.
हा ना. हे बघा हे अशा आपल्या पापड्या तयार आहेत. हे हा कपडा भिजवून अशा पापड्या काढायच्या. अशा कापड्या ओढून ओढून अशा पापड्या काढाव्या लागतात. हे बघा अशा आली बघा पापडी, अजिबात तुटत नाही. अशा प्रकारे पापड्या काढायच्या. छान छान पाऊस, मस्त मस्त पाऊस. आणि ह्या पावसामध्ये आपण घेतो चहा बाहेर. पाऊस म्हटला की चहा आलाच. हे बघा चहा. आणि हा बघा कसा पाऊस पडतोय, बघितलं का? मी म्हटलं ना आमच्या घरी लग्न आहे, जाऊबाईच्या मुलाचं लग्न आहे. ह्या पहा त्यांच्या लग्नाच्या बांगड्या भरून आले. आणि सु गुड्डीला पण मी बांगड्या आणल्यात, एक डझन तिला आणल्या, एक डझन मी भरल्या. आमच्यामध्ये लग्नामध्ये सगळ्यांना बांगड्या भरतात, प्रत्येक घरोघरी आमंत्रण देतात बांगड्याला या, बांगड्या भरायला या. तर सो मी आले बांगड्या भरून, दोन दोन हातात भरलेत.
आणि बघा पाऊस पण सुरू झाला लगेच. पावणे पाच वाजल्यापासून पाऊस चालू आहे. साडेपाच वाजले, मध्येच हवा येते, तरी पण काहीच पाणी नाहीये. बघा दिसतं का कुठं शेतामध्ये पाणी? थोडा थोडासा पाऊस चालू आहे. बघा किती पाऊस चालू आहे. आपल्या गाया पण आम्ही इथे आणलेल्या आहेत सावलीला. किती छान वाटते, प्रसन्नदायी वातावरण. पाऊस पडलेला आहे, सगळीकडे गार गार गार, अगदी खूप छान वाटते. आता आपल्याला ना, आता मी वांगी तोडायला चालले आहे. आता वांग्याची भाजी सकाळी करायची होती, पण वांगी मी काही सकाळी तोडली नाही आहेत. पाणी नसल्यामुळे वांगी शोधावी लागतात. हे काही वांगी पिवळी पण पडली. पाणी नसल्यामुळं वांग्याची आपले बघा काय दशा झाली आहे, पाणी कमी पडतंय. अशी बघा ही वांगी कशी पिवळी पडलेत बघा. आपली किती मोठी तुळस आली, एवढी वांगी मिळाली आपल्याला. पाण्याने हे अशा ह्याच्यामध्ये माती बसली, फार खळखळून धुवून घ्यायला लागतील. माती बसली ह्याच्यावरती, अशी माती बसली बघा, मळकी झालेली आहेत. आपलं बोरचं पाणी चालू केलंय. एक एक दोन वांगी खराब आहे, दोन तीनच वांगी चांगली आहे, तेवढीच मी भरून करणार आहे. एक माणसासाठीच करायचंय आपल्याला. बघा आपला शेर, बब्बर शेर, शेर बघा आपला शेर, ब्रुनो शेर कसा बघतोय सगळीकडे, कोण आलं कोण गेलं. काय नाही काय नाही, तू तिथेच बस, तिथेच बस, तू तिथेच बस. आला आलास तू? कुठे चालला कुठे चालला? अरे बापरे, अरे बापरे, कुठे चालला रे? चालला तो शेडमध्ये. दोन किलोला मी एवढी बटाटे घेतली आहेत. एक किलोला मला वाटतं साधारण एक पाव बटाटा घ्यावा, तर दोन किलो एक किलो एक किलो बटाटे आहेत. दोन किलोच्या थोडा शाबू जास्त आहे, एक किलो सव्वा किलो बटाटे असतील हे. हे बटाटे मी धुवून ह्या कुकरमध्ये उकडायला टाकणार आहे. ह्याला धुवून ह्याचे दोन काप करणार आहे आणि मग मी हे बटाटे उकडायला टाकणार आहेत. आपला बघा शाबू हा भिजून तयार झालेला आहे बघा, सुटसुटीत शाबू. रात्री मी भरलं, भिजायला टाकलेलं शाबू, शाबूच्या वर एवढं पाणी होतं, रात्रभर हा शाबू आपला भिजलाय.
अशा प्रकारे मी हे बटाटा असा आडवा कापून घेणार आहे. असा बटाटा कापला की उकडायला सोपा जातो. अजून ह्याच्यात मी पाणी टाकणार आहे. आता मी ह्याला उकडून घेते दोन तीन शिट्ट्या लावून. आता ह्याला मी शिट्ट्या लावायला घेणार आहे उकडून. आता तर ह्याला दोन ते तीन शिट्ट्या देऊन मी बटाटा उकडून घेणार आहे. आपण हा बटाटा उकडलेला होता, हा उकडून ठेवला, थंड झालाय. आता आपण ह्या सर्व बटाट्यांच्या आपण ह्या साली काढून घेऊया. एक किलोला मी एक पाव असा बटाटा घालणार आहे. ह्याच्यामध्ये शाबू जास्त दिसला पाहिजे. आणि हा मला वाटतं दोन सव्वा दोन किलो अडीच किलोच्या जवळजवळ हा शाबू आहे. तर मी ह्याला किती अंदाजेच बटाटे टाकलेले आहेत. मी हे एक किलो असतील माझ्या अंदाजे, एक ते सव्वा किलो जास्त नसतील. आपण बटाटे सोलून घेऊया. सोलून मी आता इथेच ठेवणार आहे. आता हे बटाटे आपल्याला सोलून खिसायचे आहेत, खिसणीने खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. बघा एवढा आपला अर्धा घमेला होता हा शाबू, आता एवढा झालेला आहे. पूर्ण एकदम असं मोकळा फटफटीत शाबू आहे बघा, एकदम मोकळा. ह्याला काही करायची गरजच नाही आता हे कालवायचे वगैरे. आता आपण ह्याला चमच्याने घेऊया करून, पण आधी आपण बटाटे सोलून आणि खिसून घेऊया. हा शाबू हे घमेलं चांगलं धुतलेलं आहे बरं का, आपलं नवीनच घेतलंय आपण हे घमेलं. ह्या घमेल्यामध्ये आता मी सगळा शाबू असा मोकळा करते, म्हणजे ह्या घमेल्यामध्ये आपल्याला मळायला इझी जाईल शाबू. आता ह्याच्यामध्येच मी आता आपले हे बटाटे खिसणार आहेत. हे बटाटे हाताने का चुरत नाही माहितीये का, त्याच्या ना मग अशा गाठी होतात, मग त्या गाठी आपल्याला चकल्यात ना भारी पडतं, ते निघत नाही खाली. म्हणून मी ह्यात हा बटाटा असा खिसून घेते. एवढा मीठ घेतलेला आहे, एवढं लाल मिरची पावडर घेतलेली. ही हा फक्त मिरचीचा बुक नाही, ह्याच्यामध्ये काय जिरं वगैरे नाही आहे उपवासाचं. तर मी ह्याच्यात टाकते. बटाटे पण खिसून झालेत आपली. पन्नास ग्रॅम जवळजवळ मीठ असेल अंदाजे, आणि चटणी पण तेवढीच आहे. ही चटणी टाकली. आता हे बघा हे बटाटे, आणि आता आपण ह्याला ना चांगलं ह्याला असं एकत्र करून घेऊया सगळे एक जीव असं. आपण पीठ कसं मळतो तसं. ह्याला ह्यात पाणी वगैरे घालायचं नाहीये. काही जणींनी काय केलेलं, काही लोक असं म्हणजे शाबू वाफवून घेतात वाटतं थोडं शिजवून. मी असं काही केलं नाहीये. मी गेल्या वर्षी शाबू शाबू जरा शिजवून घेतलेला, तर माझ्या त्या कुरकुरीत चकल्या झाल्या नाहीयेत. मग मी हे असं कच्चंच घ्यायचं आणि करताना एकदा आपण टेस्ट बघायची मिठाला वगैरे. हे मी असं कच्चंच घेते, हलकंसं पाण्याचा हात लावते आणि चकल्या काढायला भारी पडतं बरं का, हे पातळ नसल्यामुळे. पण ह्या चकल्या एकच नंबर लागतात तळल्यावर, हे कच्चं असल्यामुळे. हे सगळंच कच्चं आहे आपलं, फक्त आपण बटाटा ह्याच्यामध्ये उकडून घेतलेला आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आता मी हे मळून आता आपल्याला शाबूच्या चकल्या घालायला घ्यायच्यात. झालं ह्याला काय झालं एकत्र हे. आता आता तुम तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ह्याचे गणपती पहा आपल्या चकल्या झाल्या बघा, आपल्या चकल्या झाल्या उपवासाच्या. म्हणतात ना मित्रांनो, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. कुठलंही काम सोपं आहे का? हे बघा बटाटे खिसताना मला कळलंच नाही, पूर्ण माझ्या हाताला बघा किती रेषा रेषा क्रॅश किती आलेत पहा हाताला. हे पहा, हे पहा, असा हात लावला की खरमळ एकदम पाठीला खाज वगैरे आली की फक्त हाताने असं करायचं, होऊनच जाईल. हे बघा किती माझे हे झालेत हाताला. हे अजून एवढं दिसत नाही व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये, बघा पूर्ण सोलून निघालाय की नाही एका साईडने. असे गरम गरम बटाटे कळले नाहीत खिसता खिसता. असो, लग्नाला मी घरीच मेहंदी काढली लग्नाला जाण्यासाठी. बघा आपली मेहंदी, मी घरी घरीच मेहंदी काढली. त्यांचे त्यांच्याकडे गेलीच नाही मेहंदीला, म्हटलं कुठे आपल्याला एवढा वेळ आहे.